श्री स्वामी समर्थ. मी योगिता स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर तुम्ही म्हणत असाल हा अंधारा अंधारातील फोटो कशाचा, म्हणजे काय झालं माहिती आहे का, आता पितृपक्ष चालू आहे आणि सकाळी सकाळी ना मुलांच्या शाळेपर्यंत माझा जो आहे तो स्वयंपाक झाला पाहिजे, म्हणून आहे ना पावणे पाचलाच मी उठले होते. तर बघू शकता तुम्ही पूर्ण अंधार आहे आणि आता उठल्या लगेच मी शूट करायला घेतलेला आहे. तर बघा इथे ना सकाळचे म्हणजे ना आंघोळ वगैरे झाली होती आणि आता साडेपाच वाजले होते. तर बघा खूप सारा पसारा आहे, पसारा तुम्ही इग्नोर करा. आता एवढा सगळा पसारा मी आहे ना म्हणजे स रात्रीच तयारी करून ठेवली होती. इथं देवपूजा झालेली आहे आणि आता मी इथं स्वयंपाकाला तयारीला लागलेली आहे. तर इथं बघू शकता कुकर लावलेलं होतं. कुकरमध्ये ना हरभऱ्याची आणि तुरीची डाळ शिजत टाकलेली होती, भात टाकलेला होता. इथं आहे ना खिरीसाठी जे तांदूळ आहे ना ते भाजून घेत होते. तर आता खीर आहे ना आज मी थोडीशी वेगळ्या पद्धतीने करणार आहे. तर अशा पद्धतीने खीर केल्यानंतर खूपच टेस्टी होते. आणि इथे ना आपल्याला जे मेंदूवडे आहे ते करण्यासाठीच इथं डाळ जी आहे ती उडदाची भिजत टाकलेली होती आणि इथं चहा वगैरे झाला होता, भांडे गोळा करून ठेवले होते. तर बघा इथे ना आता तांदूळ वगैरे जे आहे ते भाजून घेतल्यानंतर तुम्ही जरा मा अशा पद्धतीने स्वयंपाक केला ना, जे तुमचे जे भांडे आहे ना ते पण जास्त खराब होत नाही आणि जास्त पसारा होत नाही. स्टेप बाय स्टेप जर तुम्ही पितृपक्षातील स्वयंपाक केला तर खरंच, आता मी काय म्हणत नाही मी खूपच काही टॅलेंटेड आहे किंवा लय हुशार आहे, पण मी माझ्या पद्धतीने मी माझं कसं पटपट आवरलं दोन ते अडीच तासात हा जो पूर्ण म्हणजे अकरा ते बारा पदार्थ आहे ते कसे रेडी केले हे तुम्हाला मी माझ्या पद्धतीने थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. आता प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असू शकते. तर आता आहे ना इथे शाकभाजी करत होते. तर काही काही जणांकडे अशी प्रथा आहे की प्रत्येक भाजी जी आहे ती वेगवेगळी केली जाते, पण आमच्याकडे आहे ना कारलं, भेंडी, गवार आणि मेथीची भाजी हे सर्व टाकून जी भाजी आहे म्हणजे आपण वर्षभर जे भाज्या खातो ना त्या मिक्स भाजी अशी यामध्ये करतात. तर आता प्रत्येकाकडे वेगळी पद्धत असू शकते, मला माहीत नाही. तर बघा इथे ना छान असे ना मी जी जिरं मोहरी आहे त्याचा तडका दिला होता आणि आपला जे लाल तिखट आहे ते टाकलं होतं आणि मस्त असं जे आपली डांगर वगैरे बारीक कापून रात्रीच ठेवलेलं होतं मी, कारण सकाळी एवढा वेळ नसतो. तर त्याला ना मस्त असं वाफ कमी गॅसवरतीच ठेवायचं आहे आणि वाफ जी आहे ती दाबून घ्यायची, पाणी वगैरे काही टाकायचं नाही आहे. तर बघा इथं छान असे ना मीठ वगैरे टाकून आपल्याला जी आहे ती वाफ काढून घ्यायची आहे डांगराची. आणि इथं बघा आता कुकरचं जे शिट्टी आहे त्या चालू आहे. आणि इकडे ना आपण एक एक जे खोबरं आहे ते घेतलं होतं मी, खोबरं थोडंसं बारीक करून घ्यायचं आहे म्हणजे ना खीर छान लागते. तर बघा इथं काजू बदाम घेतलेले आहे, म्हणजे जे आपले काही ड्रायफ्रूट आपल्याला टाकायचे आहे ना ते थोडेसे मिक्सरमधून आहे ना एक दोन असा जो आहे तो गरका देऊन घ्यायचा आहे. तर पसारा खूप आहे तर तो इग्नोर करा, कारण स्वयंपाक म्हटलं ना तर पसारा होतोच. तर बघा इथे ना मी आता आहे ना जे काजू बदाम आहेत तेही बारीक करून घेतले होते. आणि इथे ना आपण जे तांदूळ भाजलेले होते ना त्याच्यामध्ये आपण इलायची थोडीशी जी आहे त्या गरम करून घेतली होती आणि तीही याच्यातच आपल्याला दळून घ्यायची आहे.
तर दळून घेतल्यानंतर आहे ना जास्त बारीक होत नाही आणि जाडसर राहतात. तर खूपच छान याची खीर आहे ना, एकदम गरेदार अशी खीर लागते. तुम्ही यामध्ये ना जर खवा असेल ना तर तो खवा आणि जे ड्रायफ्रूट आहे ते थोडेसे तुपामध्ये भाजून घ्यायचे आणि ते टाकायचे, ते त्यांनी खूप छान होतं. पण मी सकाळी सकाळी केले होते त्याच्यामुळे मी खवा काय आणला नव्हता. तर खव्याची खव्यात जो आहे तो खिरीमध्ये मिक्स केला तर अजूनच भारी लागते. तर बघा इथं तांदळाचं वाटण करून घेतलेलं आहे मी आणि अशाच पद्धतीने ना एक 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 इकडे बघा तुम्ही कुकरची शिट्टी होत आहे आणि इकडे भाजीही शिजत आहे आणि आपली खिरीची तयारी चाललेली आहे. तर फक्त आहे ना संध्याकाळीच थोडं थोडं तुम्ही आपल्याला तयारी करून घेतली ना तर म्हणजे पस स्वयंपाक जो आहे तो पटपट होतो. आणि मी इथं बघा आता आहे ना आधी अधूनमधून आहे ना शाकभाजीकडं पण बघत होते की झाली आहे की नाही आणि इथं कुकरच्या शिट्ट्या झाल्या होत्या. तर त्यात त्याच्यातले आपल्या डाळी वगैरे जे आहे ते काढून घ्यायचं आहे. तर बघा आता जे तांदूळ वगैरे ना मी दळून घेतलेले आहे ते तांदूळ ना थोडेसे त्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि साईडला ठेवून द्यायचे आहेत जास्तीत जास्त पाच ते दहा मिनटं. त्यामध्ये म्हणजे जे आपण इलायची टाकली आहे तीही छान अशी त्यामध्ये जो सेंट आहे त्याचा येतो. तर बघा इथे शेंगदाण्याचं कूट शाकभाजीमध्ये टाकला होता, थोडीशी वरतून कोथिंबीर टाकली होती. कोथिंबीरीने जी टेस्ट आहे ती खूपच छान लागते आणि ही भाजी ना या दिवशी खरंच चव देते. पित्राच्या दिवशी तुम्ही जोही स्वयंपाक कराल ना तो खरंच टेस्टी असतो. तर बघा इथे ना आता डाळी शिजल्या होत्या. तर इथं ना मी जी एका साईडला तुम्हाला दिसत असेल जी तुरीची डाळ आहे तीही तिला एक कड आणून घेतला होता आणि इकडे आपली जी रशी आहे ती करत होते. तर इथं जो कांदा वगैरे एक आहे तो भाजून घेतला, खोबरं भाजून घेतलं, आपला घरचाच काळा मसाला जो आहे तो टाकला आणि जी डाळ शिजलेली होती ती टाकली. तर बघा इथे छान अशी रशी तयार झालेली आहे. आता पितृपक्ष म्हटलं ना काही ठिकाणी नवमी नवमी असते आणि काही ठिकाणी जसं आपलं म्हणजे तीथ असेल त्याप्रमाणे जे श्राद्ध आहे ते घातलं जातं. तर आमच्याकडं नववी नवमी पण असते म्हणजे आजा सासूबाईची, पण त्या ती काही कारणास्तव आहे ना मी करू नाही शकले तो स्वयंपाक. तर फक्त आता आहे ना म्हणजे दुसऱ्या दिवशी बाबांचे पित्र असतात नवमी आणि दसमी, तर दसमीला जो आहे तो पूर्णपणे स्वयंपाक इथं करत होते. आणि असं म्हणतात की जे पितृलोकातून आहे ना जे आपले पूर्वज आहे ते पृथ्वीवरती येतात या पक्षामध्ये आणि त्यांना आहे ना नैवेद्य वगैरे देऊन ते जे आहे ते म्हणजे त्यांची कृपा असते आपल्यावर असं म्हणतात. तर बघा एका साईडला रशी होत होती आणि इकडे ना आता खिरीची तयारी चालली होती. खिरीमध्ये ना जे आपण बारीक करून घेतलेलं होतं खोबरं आहे ना ते तूप टाकलं आणि त्यामध्ये ना मस्त असं जो आपलं खोबरं आहे ते टाकलं आणि परतून घेतलं. तर बघा खिरी ना जे तांदूळ आहे ना ते आपण भिजवलेले ते यामध्ये टाकायचे आहे, थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि थोडीशी शिजवून घ्यायची आहे. नंतर आपल्याला दूध वगैरे ॲड करायचं आहे. आता इथं बघा तुम्ही शाकभाजी आपली झाली होती ती एका जी बाऊल आहे त्यामध्ये काढून घेतलं आणि इथे ना तेल टाकलं. तेलामध्ये जिरा मोहरीची फोडणी दिली, लसूण जो आहे तो थोडासा बारीक करून घेतला. असं म्हणतात की ह्या स्वयंपाक ह्या नैवेद्याला लसूण वगैरे टाकत नाही, पण मी जो आहे तो टाकला होता असं म्हणतात, मला काय माहीत नाही. तर बघा इथं खिरीचं पण माझं चाललंच होतं अधूनमधून येणं, कारण त्यात म्हणजे शक्यतो गठुळ्या होतच नाही, कारण तो आपण भिजवून घेतलेली असते आणि दळून घेतलेला असतो. तर अशा पद्धतीने खीर केली ना एकच नंबर होते. तर इथं लाल तिखट टाकलेलं आहे आणि जी मिरची पावडर आहे ती पण टाकली होती. तर बघा इथं पाणी यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे आपल्याला आणि पाणी ॲड केल्यानंतर आपल्याला आहे ना कोथिंबीर, आता आहे ना याचा अंदाज तुम्हाला जर परफेक्ट आला तर तुमची जी आळू म्हणजे जे आपल्याला आहे ना वड्या करायच्या आहे आमच्याकडं त्याला, सॉरी मला एक मिनटं, तर याला ना पाटवड्या म्हणतात, माझ्या लक्षातच लवकर नावच लक्षात येईना. तर इथे ना मी बघा थोडंसं पाणी आहे ना ते जास्त टाकायचं आहे, म्हणजे ना ज्या आपल्या पाटवड्या आहेत त्या गठोळ्या वगैरे होत नाही आणि छान होतात. तर इथे ना लाटणं घेतलेलं आहे आणि लाटण्याच्या साहाय्याने छान असं गॅस कमी करून घ्यायचा आहे आणि मिक्सअप करायचं आहे. असं केल्यानंतर त्याच्या गठुळ्या अजिबात बनत नाही आणि थोडंसं तेल जास्त थोडंसं टाकायचं आहे जेणेकरून ते खाली पण जास्त चिपकत नाही. तर बघा आता आहे ना गॅसवरती जे जास्त आहे ना जे आहे ते आपल्याला मिक्स करता येत नाही, तर थोडीशी जे आहे ते खाली घ्यायचं आणि पुन्हा आहे ना जे आहे ते फिरून घ्यायचं लाटण्याच्या साहाय्याने. तर बघा खूप छान असं होतं. आता याला मीठ वगैरे मी टाकलेलं होतं आणि झाकण ठेवून थोडंसं कमी गॅसवरती ठेवायचं आहे. तर आता इथं आपल्याला आहे ना जे मेंदूवडे आहे ते करायचे आहे. तर पित्राचा खरा मान याचाच असतो. तर हे ना मी सकाळी उठल्या उठल्याच भिजत टाकलेलं होतं, दोन ते तीन तास आपल्याला ते भिजून घ्यायचं आहे. इथं हळद टाकलेलं आहे, मिरची ते दळून घेतलेलं आहे, जिरं, ओवा, लसूण. तर बघा इथं छान असं आहे ना दळलं गेलेलं आहे आणि दळल्यानंतर आता मग मी ना भरपूर व्हिडिओ बघितले होते. तर मी फर्स्ट टाईम हे ज्या आहे ते करत होते. तर कोणी कोणी ना जो आपला जे चमचा आहे ना त्याच्यावरती करतं किंवा चहाची गाळणी आहे त्याच्यावरती, पण मला दोन्हीनी काही जमलंच नाही. तर बघा इथं आहे ना आता दोन ते तीन ताटं घेतलेले आहे आपल्या ना जे थालीपीठ जे आहे ते आपल्याला, सॉरी माझ्या लवकर आहे ना नावच लक्षात येत नाही. तर जे आपलं पीठ आहे ना ते झालं शिजलेलं होतं. तर बघा इथं आहे ना तर पाटवड्या करण्यासाठी इथे ना आपण एक दोन ते तीन ताटं घेतलेले आहे आणि छोटे छोटे जे गोल आहे त्याचं करून घ्यायचं आहे. खाली थोडंसं त्याला तेल लावायचं आहे आणि हाताला थोडंसं आहे ना वाटल्यास तेलाचं किंवा गार पाण्याचं थोडंसं नॉर्मल बुडून घ्यायचं आहे, म्हणजे जे गरम आहे ना ते लागत नाही. तर बघा इथं ना छान असं आहे ना मी याला जे ताटाला आहे ते क आपण पोळी कसं करतो तशा पद्धतीने गोल गोल करून घ्यायचं आहे. जर एखाद दोन गठुळे असेल तर तेही त्यामध्ये मिक्सअप होऊन जाते, शक्यतो गठोळ्या होतच नाही. तर बघा दोन दोन जे तीन ताटं आहे ते करून ठेवलेले आहे आणि त्याचे काप कराय कराय लगेच नाही करायचे, थोडेसे थंड होऊन द्यायचे आहे. तर बघा आता एवढं असं आपलं जे आहे ते पाटवड्या झालेल्या आहे. आणि आता आहे ना त्या पाटवड्या करून घेतल्यानंतर मला स्टेप बाय स्टेप पुढची पुढची तयारी करायला लागायचं आहे. तर ते इथंच ना जवळच थंड करायला ठेवून दिल्या होत्या. आणि इथं आता थोडासा शिरा करायला घेतला होता, शिरा करायचा होता, कढी करायची होती, अजून अजून गुळाचे जे भजे आहे गोड ते करायचे होते, तिखट भजे करायचे होते, कुरडई करायची होती, अजून भरपूर असे पदार्थ बनवायचे होते. तर मी ना न थकता फक्त कंटिन्यू एक झाला की एक, एक झाला की एक करत होते. तर इथे जिरा मोहरीची फोडणी दिलेली होती आणि इथे थोडेसे हिरव्या मिरच्या टाकलेल्या होत्या. आपल्याला कढी करायची होती, तर कढीसाठी ना थोडंसं डाळीचे पीठ आणि जे दही आहे ते घेतलं होतं, तर त्याच्याही गठुड्या फोडून घेतल्या आणि त्याचंही मस्त असं इथं त्यालाही ना थोडंसं पाणी टाकून कड आणायला ठेवून दिलं, थोडंसं चवीनुसार मीठ टाकलं आणि बघा इथं आपली कढीही रेडी झालेली आहे. तर आणि त्याच त्याच म्हणजे तीच कढई ना मी लगेच दुसरी चेंज करते. आणि इथं आळूवड्या करायच्या होत्या, तर बघा इथं जास्त काही करायच्या नव्हत्या, थोडंच निवदापुरत्या करायच्या होत्या, कारण आहे ना आमच्याकडं सगटच जे आळूचं पान आहे ते नैवेद्यासाठी ठेवतात. तर आता एवढं जेवढं आहे ना तेवढं म्हटलं पटपट असं करून घेऊया, कारण वेळ व्हायला नको. तर बघा आता त्याही मी शेवटी ना छोटे छोटे अशा आळूवड्या करून घेतलेल्या आहे आणि त्याचे आता थोडंसं घ कमी गॅसवरती ठेवायचं आहे. तर आपल्याला आता आहे ना ते एकीकडे होईपर्यंत इकडं मेंदूवड्याचं पीठ मस्त असं झालं होतं, तर ते पाणी वगैरे काही सोडत नाही. तर तुम्हाला सांगितलं होतं मी व्हिडिओ बघून बघून करत होते, तर पण ते काही जमलं नाही, शेवटी हातानेच खूप छान होतात. तर बघा इथं चमच्यानी करून बघत होते, चमच्यानी म मी म्हटलं चम हाताने करायपेक्षा चमच्यानी करून बघू, पण कधी कधी ना यूट्यूबवरचे व्हिडिओ बघून आहे ना एकतर कधी कधी खूपच छान होतं, नाहीतर कधी कधी काहीतरी चांगलंच बिघड होतं. तर बघा शेवटी मी आहे ना पाण्यात जो हात आहे तो करायचा आणि थोडंसं तेल लावायचं, तर खूप छान असे मेंदूवडे होतात. आणि खरंच मग असं काहीतरी आलं म्हणजे जे करून बघितलं ना ते आल्यानंतर आणि सर्वांनी खूप आवडीने खाल्ले. कढीमध्ये तर एक अप्रतिमच लागतात. तर आता इथून पुढं नाश्त्यासाठी मी अवश्यच करत जाईल. आणि बघा आता छान असा आपला मेंदूवडा तयार झालेला आहे. आता नैवेद्यापुरते, कारण जेवायला ते भाऊ नंतर येणार होते, तर इथं मस्त असं ताट आपलं रेडी झालेलं आहे आणि सर्व नैवेद्य यामध्ये टाकलेले आहे. एकवीस ते वीस अकरा बारा तरी असतील, मी काय एवढे मोजलेले नाही आहे, तर तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्नच करेल काय काय आहे म्हणून. तर इथे ना तूप लावून जी आहे ती पोळी केली जाते. तर बघा एवढा असा स्वयंपाक मी रेडी केलेला आहे, दोन ते दोन तासातच केला म्हटलं तरी चालेल. बघा तुम्ही इथं एवढा असा स्वयंपाक झालेला आहे. आता एवढा मोजायला मला वेळ नाही, तर तुम्हाला दिसतच असेल. तर एवढं म्हणजे शिरा, कुरडई, भजे, गुळाचे भजे, अजून गुळाच्या चाणक्या पण करतात, अजून मेंदूवडा, डाळ भात, रशी, अजून भरपूर काही असतात. आणि साखर जे बाबांना आवड साख त्यांना चहा आवडायचं, चहा, अजून चहापत्ती, अशा म्हणजे त्यांच्या आवडीचं जे आहे ते ठेवलं होतं. आणि सकाळी सकाळी सर्व जे ताट आहे ते रेडी झालेलं होतं. तर साडेआठ म्हणजे आठलाच सर्व आवरलं होतं, पण साडेआठपर्यंत नैवेद्याचे जे ताट आहे ते दिलं होतं, कारण बाबांना सकाळी सकाळी लवकर जेवायला लागायचं. तर अशा पद्धतीने ना आपलं जे ताट रेडी झालेलं आहे, स्वयंपाक पण रेडी झालेला आहे. तर बघू शकता तुम्ही इथं भात पण आहे. तुम्ही म्हणत असाल की बोलली पण केलेलं नाही, तर सर्वच इथं केलेलं आहे. तर एक एक असं आहे ना छोटे छोटे याच्यामध्ये मी काढून घेतलं होतं शिरा वगैरे, तर नैवेद्यासाठी जेवढं जेवढं लागणार आहे तेवढं झाकून. आणि आता कामाचे दिवस आहे त्याच्यामुळे काही जास्त आमंत्रण वगैरे सांगितलेले नव्हते, आपले घरचे घरचेच होते सर्वजण.
पहिलं कसं आहे ना, पितृपक्ष असला तर सर्वच जण असं आहे ना म्हणजे खूप मोठे मोठे म्हणजे मोठा रस असेल किंवा पित्र असेल, पण आता आहे ना एवढे काही शक्यतो जास्त कोणी आमंत्रण देत नाही आणि कोणी जास्त शक्यतो येत पण नाही. प्रत्येकाचे कामाचे दिवस चालू असते. आता कसं आहे प्रत्येकजण जास्त त्याच्या याच्यात व्यस्त आहे. तर आता इथे ना सर्वांची हे आवरून दिल्यानंतर मला मुलींची तयारी करायची होती शाळेची. तर नैवेद्य दाखवायच्या आधी ताट करून घेतलं. आता त्यांचं दोन वेळा घालायला काही वेळ नव्हता, कारण खूप उशीर झाला होता. एक एक लेक्चर त्यांचं मिस झालं असतं. तरी तर राधिकाचा छान असा बो घालून दिला, आरूच्या दोन वेण्या घालून दिल्या आणि त्यांनाही म्हटलं चला बाबाचा जो आहे तो नैवेद्य दाखवायला जाऊया. तर वरती आलो तर इथं आहे ना बाबांना बिड्या पाहिजे, बिड्या आवडत म्हणजे ते बिड्या पाहिजे, तर त्यांना तो नैवेद्य आम्ही दरवेळेस देतो. तर इथं आहे ना अगरबत्ती पेटून घेतली होती. बारीक पाऊस चालू होता त्याच्यामुळे आगारा काही इथं देता आला नाही, तर भात वगैरे इथंच ठेवला होता. तर नंतर आहे ना आमच्याकडे आहे ना म्हणजे कावळा पटकन येऊन घास जो आहे तो घेतो. तर इथं येऊन आहे ना मी तुम्हाला वरतीच येऊन बसलेला होता. बघा असा आपण आहे ना थोडासा पोळीचा कुटका जरी पडला ना तर कावळा ठेवत नाही, पण हा जो मान आहे तो मानच असतो. तर इथं सर्व येऊन आहे ना पाया पडून गेले होते आणि मग बाबाची म्हणजेच कावळ्याची वाट बघत होते.
तर आता काय माहिती बाबा कधी येते कधी घास घेते. तर हे बघा इथं जो आहे तो घास ठेवलेला आहे आणि पूजा वगैरे सर्व झालेली आहे. पाऊस चालू आहे त्याच्यामुळे आगारा काही ठेवलेली नाही आहे. अरे बाप, हे बघा वरतीच कावळा आलेला आहे, इथं दिसत असेल तुम्हाला. हे बघा आता त्यांनी घास घेतल्याशिवाय मी काय जाणार नाही खाली, ते येतील तेव्हाच मी जाईल. लई एकदम आतुरतेने मी जो आहे तो स्वयंपाक केलेला आहे मनापासून ते पण. तर बघू आता बाबा कितपत खुश होते माझ्याकडून. मी म्हणजे जेव्हा माझं लग्न झालं तेव्हा काय बाबा नव्हते, पण मी माझ्या म पद्धतीने जेवढं होईल तेवढं करत असते. तर बघा आता इथं बसलेलं आहे बघा, ऐन वेळेला किती मान घेते.
तर बघा तसं साडेआठलाच आटोपलेलं आहे. मॅडम लोकांची तयारी झालेली आहे आणि इथं बघू शकता तुम्ही, छान असं बाबांना नैवेद्य पण ठेवलेला आहे. बाबांची पूजा वगैरे झालेली आहे आणि आता पोरींचे टिफिन पण रेडी करून दिलेले आहे. इथं बघू शकता आता ते निघाले आहे स्कूलमध्ये. पसारा इग्नोर करा.
तर आता त्या शाळेत गेल्यानंतर थोडेसे मेंदूवडे जे आहे ते तळायचे राहिले होते आणि ते भाऊ जे आहे ना जे उपवास करू सांगितलेले होते ते थोडेसे लेटच येणार होते. मग त्याच्यामुळे ना मी गरम गरम जे आहे ते पुन्हा तळायला घेतले आणि त्यांनाही जेवायला वगैरे दिले. बाकीचे सर्वच कामं जे आहे ते आटपायचे होते, कपडे वगैरे लादी. तर छान असे बघा मेंदूवडे छान झाले होते आणि खरंच आपण काहीतरी केलं ना तर, आणि मी खरंच मला खूप आवडतं असा हा जो स्वयंपाक आहे ना तो पितरांचा स्वयंपाक सगळ्या स्वयंपाकापेक्षा करायला आहे ना, म्हणजे काहीतरी म्हणजे काय कुणास ठाऊक पण मनातून आहे ना असं श्रद्धा म्हणून भारी वाटतं. तर बघा इथे ना तर वड्या आहेत त्या तळून घेतलेल्या आहे आणि ते भाऊन ते आता जेवण.